आज सकाळीच रोडवरून एका लग्नाची वरात वाजत गाजत चालली होती. आम्ही दोघी मायलेकी पळतच खिडकीजवळ ती वरात पाहायला गेलो. ती वरात पाहून गावाकडील लग्नांची आठवण आली आणि विशेष म्हणजे लग्नातील जेवणाच्या पंक्तीची. पंक्तीतील बटाट्याची भाजी आमच्या घरी सर्वांना खूपच आवडते. आता गावापासून लांब असल्यामुळे पंक्तीतील जेवणाला आम्ही खूप मिस करतो. Hello friends, welcome to my channel Creative Corner five O five. तर आज तशीच लग्नातील पंक्तीसारखी चमचमीत झणझणीत tarridar batatachi bhaji मी बनवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे मला खूप मोटिवेशन मिळते. आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नोटिफिकेशन मिळणार. मसालासाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर ते पाहून घ्या. आता हा सर्व मसाला मिक्सरमधून आपण वाटून घेतलेला आहे आणि आता तेलावर परतून घ्यायचा आहे. तेलावर परतताना आपल्याला त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे, ज्यामुळे त्याला लवकर पाणी सुटेल व मसाला लवकर भाजला जाईल. त्यामध्ये थोडे धण्याची पावडर, थोडे सुके खोबरे व हळद घाला, गरम मसाला घाला व काश्मीरी लाल मिरची घाला व असा परतून तयार झालेला मसाला थंड करायला बाजूला ठेवा. आता आपण बटाट्याच्या भाजीची तयारी करूया. त्यासाठी मी पाच छोटे बटाटे उकडून घेतले आहेत. त्याला आपण अशा प्रकारे साल काढून घेऊया. जर तुमच्याकडे मोठे बटाटे असतील तर तीन घ्या. आता एक छोटा टोमॅटो घ्या व तो पण बारीक चिरून घ्या. बटाट्याच्या सर्वसाधारण लहान फोडी तयार करा. अशा प्रकारे भाजीची सुरुवातीची तयारी आपली होईल. आपण जो तयार केलेला मसाला आहे तो जर आपण फ्रीजमध्ये ठेवला थंड करून तर सात आठ दिवस छान टिकून राहतो आणि कुठलीही रस्सा भाजी तयार करायची असेल तर तिचा आपण यूज करू शकतो. खूप छान भाजी बनते.
या मसाल्याने तुम्ही नॉनव्हेजची भाजी सुद्धा छान तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवा. त्यात तेल घालून तेल गरम करा. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो एक ते दीड चमचा घाला व तेलामध्ये छान फ्राय करा. त्यानंतर चिरून ठेवलेला टोमॅटो घाला व सॉफ्ट होईपर्यंत परता. टोमॅटो सॉफ्ट झाला की त्यात अर्धा चमचा हळद घाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा तिखट व मीठ घाला. ही भाजी थोडी झणझणीत व चमचमीतच चांगली वाटते, म्हणून मी एक्स्ट्रा तिखट व मसाला घालत आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर घालू नका, कारण आपण मसाला भाजला तेव्हा सुद्धा मीठ, मसाला व तिखट घातलेले आहे, हे लक्षात ठेवा. आता हे सर्व छान परतून घ्या व तेल सुटू लागले की उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घाला.
ह्या बटाट्याच्या फोडी मसाल्यामध्ये छान मिक्स करा. दोन ते तीन मसाल्यामध्ये परतून घ्या. भाजीसाठी रस्सा बनवण्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी घाला. भाजी थोडी पातळच ठेवा. बघा कशी छान तर्रीदार भाजी तयार झाली आहे ते. रंगही बघा किती छान आलाय, सुरेख आलाय. वरून ताजी कोथिंबीर चिरून घाला. अशी मस्त गरमागरम भाजी चपाती सोबत, जीरा राईस व सलाद सोबत खायला द्या. कशी वाटली मग तुम्हाला माझी रेसिपी? तुम्ही नक्की करून बघा व कशी झाली ते मला कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करा.